नमस्कार. Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी मी वाचते आहे. मी सौ छाया आंधळे एक लेख वाचते आहे. माझा आमचा प्रवास. मी आज तुम्हाला माझ्या नाही नाही आमच्या प्रवासाची कथा सांगणार आहे. हा प्रवास आम्ही मैत्रिणींनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नोव्हेंबरमध्ये केलेला आहे. आम्ही मुंबईला सांताक्रूझला एका कॉलनीत राहत होतो. लहानपणापासून एकत्र मोठ्या झालेल्या अशा बारा मैत्रिणींची आमची घट्ट मैत्री होती. रोज संध्याकाळी खाली कट्ट्यावर खेळणे, गप्पा मारणे, तसेच रात्रीही जेवणानंतर एकत्र जमून गप्पा मारणे हा आमचा नित्यक्रम होता. कॉलेजचे शिक्षण झाल्यावर आता प्रत्येकीची नोकरी सुरू होण्यापूर्वी आपण दोन तीन दिवस मुक्कामाच्या सहलीला जाऊया असा विचार सुरू झाला. आणि त्यातच माझे लग्न ठरल्याने आता लग्नापूर्वी जायचेच हा विचार पक्का झाला. नाशिक शिर्डीला जायचे नक्की केले. माझ्या वडिलांनी आमचे रेल्वेचे आणि तिकडे राहण्याचे बुकिंग करून दिले. आता बरोबर काय खाऊ घ्यायचा, कोणते कपडे घ्यायचे, बॅग कशी घ्यायची याचे नियोजन सुरू झाले. आणि एका गुरुवारी आम्ही बारा जणी प्रवासाला निघालो. रात्री अकरा वाजता दादरवरून मनमाडला जाणारी गाडी निघणार होती. आम्ही रेल्वेतच डबा खाऊया या एकमताने जेवणाचा डबा सगळ्यांनी बरोबर घेतला होता. आणि नऊ वाजताच कोणालाही सोबत न घेता आम्ही बारा जणी दादरला जायला निघालो. दादरला पोहोचल्यावर दिवसभराच्या धावपळीमुळे लगेचच सगळ्यांना भूक लागायला लागली. म्हणून लगेचच प्लॅटफॉर्मवर गोलाकार बसून पदार्थांची देवाणघेवाण करत जेवणाला सुरुवात झाली. येणारे जाणारे आमची गंमत बघत होते. जेवण करून आम्ही गाडीची वाट बघत बसलो. गाडी पंधरा मिनिटं थांबणार होती. गाडी आली, आम्ही गाडीत चढलो आणि लक्षात आलं की आम्ही दुसऱ्याच डब्यात चढलो आहे. आमचा डबा अगदी शेवटी शेवटी आहे. त्यावेळी रेल्वेचे सर्व डबे जोडलेले नसायचे की एका डब्यातून दुसरीकडे जाता येईल. त्यामुळे खाली उतरून बॅगा उचलून, की ज्या कधीही उचलण्याचा अनुभव नव्हता, सवय नव्हती, त्या घेऊन आम्ही पळत सुटलो. आणि अगदी दोन मिनिटं असताना आम्ही डब्यात चढलो. जग जिंकल्याच्या आनंदात जागेवर पोहोचलो. रात्री बॅगांकडे लक्ष ठेवण्यासाठी आळीपाळीने जागे राहायचे ठरवूनसुद्धा सगळ्या निद्रिस्त झाल्या.
सकाळी सकाळी शेजारच्या काकांनी, अगं मुलींनो, तुम्हाला मनमाडला उतरायचं आहे ना, उठा, स्टेशन आलंय, असे ऐकताच ताडकन उठून आपापलं सामान घेऊन पटापट आम्ही खाली उतरलो. शिर्डीला जाणाऱ्या बसची चौकशी केली आणि बसने आम्ही निघालो. शिर्डीला पोहोचल्यावर स्टॉपवरून हॉटेलपर्यंत जाताना एक धडा नक्की मिळाला की प्रवासात कमीत कमी सामान घ्यावे. हॉटेलवर पोहोचल्यानंतर चहा, नाश्ता, अंघोळी आवरून शिर्डीत फिरलो. दुकानांमध्ये आवडीच्या वस्तू घेतल्या, साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतलं आणि उद्या पहाटे काकड आरतीला यायचेच असे ठरवून पुन्हा हॉटेलमध्ये गेलो. रात्री गप्पा, गाणी, पत्ते यात मस्त वेळ गेला. पहाटे उठून काकड आरती दर्शन घेऊन आम्ही माझ्या मामांकडे, जे येवल्याजवळ नगरसूल येथे राहतात, त्यांच्याकडे गेलो. मामांना पूर्वकल्पना दिल्याने सर्वजण तयारीतच होते. मामींनी झकास पुरणपोळीचा बेत केला होता. दुपारनंतर आम्ही शेतात फेरफटका मारला. पेरूची बाग, विहिरी, गाई म्हशी, गावाकडची घरं, एकत्र कुटुंब यांचे शहरातल्या सख्यांना खूप अप्रूप वाटले. रात्री धाब्यावर झोपताना वर मोकळं आकाश, चंद्रचांदण्या आणि मस्त मंद गार वारा यामध्ये गप्पांना रंग चढला. शहरातली भाषा बोलणं आणि गावाकडची भाषा बोलणं यांची धमाल जुगलबंदी चेष्टामस्करी झाली. कधी झोपेच्या अधीन झालो ते कळलंच नाही. सकाळी लवकर उठून मामा माम्यांचे पुन्हा येण्याचे आमंत्रण घेऊन आम्ही नाशिकला निघालो, कारण नाशिक दर्शन करायचे होते ना. नाशिकला पोहोचल्यावर हॉटेलवर सामान ठेवून लगेच दर्शन बससाठी गेलो. नाशिक दर्शन करताना गाईड आम्हाला वेळ सांगे, पण आम्ही आमच्याच नादात, त्यामुळे नेहमी दहा पंधरा मिनटं उशीर होई. मग वैतागून बसमधल्या इतर प्रवाशांनी, येऊ दे त्यांना पळत नंतर, सगळ्या चांगल्या सशक्तच आहेत, एखादा किलो तरी कमी होतील, तुम्ही आपली ठरल्यावेळी बस चालू करा, असे ड्रायव्हरला सांगितले. आणि खरंच आमच्या समोरूनच बस पुढे जाताना दिसली. आम्ही ओरडतोय, पळतोय. अखेरीस ड्रायव्हरने बस थांबवली. आम्ही बसमध्ये चढलो आणि प्रचंड कलकलाट सुरू केला. शेवटी गाईडने वेळेची मर्यादा लक्षात आणून दिल्यावर शांतपणे जागेवर जाऊन बसलो.
नाशिकची गोदावरी नदी, तिथली मंदिरं, रामायणातील खुणा खरोखरीच अगदी बघण्यासारख्या आहेत. रात्री मुक्काम करून सकाळी रेल्वेने मुंबईकडे मार्गस्थ झालो. तीन दिवस केलेल्या मजेचे, फक्त मैत्रिणींनी काढलेल्या सहलीचे, त्यातील गमतीच्या गप्पा करता करता दादर कधी आलं ते कळलंच नाही. त्यावेळी मोबाईल नसल्याने रोज रात्री एकीच्या घरी खुशाली कळवली की ती सगळ्यांकडे जाई. दादरला उतरून पुन्हा सांताक्रूझला येण्यासाठी रेल्वेत बसलो. पण रेल्वेतल्या कानातले, गळ्यातले, क्लिपा यांच्या खरेदीच्या नादात आपण फास्ट लोकलमध्ये बसलो आहोत हे लक्षातच आले नाही. मग अंधेरीला उतरून पुन्हा मागे म्हणजे सांताक्रूझला आलो. आम्ही ठरलेल्या वेळेपेक्षा उशिरा आल्याने कॉलनीत पोहोचल्यावर बघतो तर काय, सगळ्यांच्या आया एकत्र जमल्या होत्या आणि आम्हाला बघितल्यावर त्यांनी मस्त तोंडसुख म्हणजे काळजीपोटी हां घेतलं. आम्ही मात्र एकमेकींकडे बघत होतो, कारण सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले होते. यानंतर खूप प्रवास सहली केल्या, पण अजूनही हा प्रवास मात्र अविस्मरणीयच राहिला.